राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी निघालो फिरायला रानामध्ये. रानात म्हणजे पूर्ण जंगलामध्ये जायचे तिकडं, जवळजवळ धरणाजवळ. तर तिकडं आपला कायमचा जोडीदार भीमा आहे. तर चला आता त्याची जनावरं कुठं गेल्यात पाहू. आणि आपण आज भरपूर रानामध्ये भरपूर लांब जाणार आहे ती. तर चला भारतात तिकडं जायचे आपल्याला बराच लांब, जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आता आपल्याला पायी चालत जावं लागणार आहे भीमादाची जनावरं जायला तिकडं. आणि पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं मग छत्री ही जवळ लागतेच. तर चला आता या एका छोट्याशा जंगलामधून आपल्याला ह्या रस्त्यानं वर जायचे. आणि मग वर निघत गेलो मग पूर्ण रस्ता असा सपाट आहे. आणि मग तिथून आपल्याला जवळजवळ धरणा का असा सपाटच रस्ता आहे. आणि मग खालच्या साईडला जंगल आहे. आता भीमा भीमादाची गुरा कुठे आहेत हे आपल्याला माहीत नाही, पण मग आपण फोन करू किंवा आपल्याला त्या दिसतीलच. आणि तो जोडीदार एकदम आपला चांगलं आहे. आमच्या बऱ्याच मित्राला अपेक्षा राहते का भीमादाला व्हिडिओमध्ये घ्या. चला आता आपण चालू आहे त्याच्या फिरत फिरत बराच लांब, जवळजवळ एक किलोमीटर. चला आता आपण वर सपाट रस्त्याला आलो आहे. हा कच्चा रस्ते आहे. ज्यावेळेस बहात्तरचा दुष्काळ होता ना त्यावेळेस हा रोड होईल पूर्ण नदीपर्यंत. म्हणजे आता धरणे पहिली नदी होती, पण पाच सहा वर्षाच्या काळात ते ह्या रोडमध्ये सुधारणा होऊन याच्यावर खडी पांगून आणि ती दाबली खडी. चला आता बराच लांब चाला जावं लागणार आहे. तिकडं पण जंगल आहे. पाहू आता संध्याकाळचा टाईम होत आला आहे, पुन्हा बिबट्याचा पण टाईम राहतो आहे, त्याच्यामुळे गायखं रानातून लवकरच निघून येतो वर. आणि रस्त्याच्या साईडनं काही वस्त्या आहेत ती, पण एकदम विरळ वस्त्या, जास्त काही दाट वस्त्या नाही आहे तिकडं. आणि सध्या तरी रस्ता एकदम सुनाट आहे. शेतावर सुद्धा कोणी माणूस दिसत नाही आणि ह्या रस्त्यांना सुद्धा जनावरं वासरांना काही दिसते नाही ती. आता जनावरं चरायला खाली गेल्यात आणि पाचच्या पुढं मग ह्या रस्त्यांना जनावरं पुन्हा गावाकडे निघत आहेत तिकडं. पण सध्या आता एकदम निर्मनुष्य आणि एकदम सुनाट असा रस्ता आहे हा. आणि पहिल्यासारखं जनावरांचं आता कळपसुद्धा नाही राहिलं. आता काही कळप आहे ती, पण मग जास्त चारा नाही. बऱ्याचशा जागा धरणामध्ये गेल्यामुळं मग आता बरंचसं जे कळप आहेत गायींचं, गावरान गायींचं, ते ह्या टायमाला बाहेर जातं ती कोकणामध्ये. तर दोस्तांनो, आता आपण पूर्ण या टोकापर्यंत आलो आहे आणि पाठीमागं पुन्हा एकदा जबरदस्त जंगल लागला आहे. आणि आणि ह्या टोकाला, शेवट टोकाला शेती आहे आमच्या काही शेतकरी बांधवांची. तर त्यांचं चालाय आऊत, इकडं आऊत चालाय पहा. आणि पूर्ण शेवटच्या टोकाला ही शेती इथं. आणि आज आहे आणि आता वपसाय नाही फार तरी चिखल झालाय काय भानगडे, पाणी काय उघडत नाही नाही का
हा मग आता काय करायचं? नाही ना, पावसाच उघडा ना, लोकांना नांगरे.
लोकांनी नांगरे ना. हा इकडं काय लावायचे?
हिला काय आता सोयाबीन ह्या
सोयाबीन पेरायचे.
सोयाबीन पेराय.
चला वांजरा माकडा ठेवतात का नाही काही? <laughs>
आता वांदरा माकडा काय ठेवणार पण आता राखणी करावं लागेल ना.
मग आता शेत आहे पडी तर नाही ठेवते ना.
हम्म. पण तू
चल हम्म. चला मित्रांनो, आता इकडं भीमा आता कुठे आपल्याला काही माहीत नाही. त्यांना म्हणजे सांगितलं, फोन केला होता आपण, तर पूर्ण इकडं टोकाला कुठंतरी खाली आहे. एकदम असं आपण धरणाजवळ आलो आहे. आता इकडे निघत चालू आहे. वातावरण एकदम खतरनाक निसर्गरम्य वातावरण आणि सातत्याने इकडं बिबट्याची भीती राहते मित्रांनो. चला आता आपण चालू आहे भीमा आदाला शोधित शोधित ह्या जंगलातून. आणि दोस्तांनो आता एवढ्या जंगलामध्ये आपल्याला खाली निघत जावं लागणार आहे भीमा आदाला शोधित. आता नेमका कुठं शोधायचा भीमा आदाला? त्याला मी फोन केला होता, तसा त्याच्याकडे फोन आहे, त्याला करता येत नाही फोन, पण तो उचलितोय. मग तो म्हणला होता फार खाली आहे. तर मग चला आता शोधी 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 त्या जंगलातून. आता लईच जबरदस्त जंगल झालं आहे मित्रांनो. पहिलाही होता पण मग आता इकडे जास्त जनावरांचा वापर नाही, त्याच्यामुळं मग सुनाट राहत आहे. उगाच टोकाला असणारा शेतकरी एवढं आवाज दाखवला आणि एक एक दोन दोन हे गायक एवढंच राहतं तिकडं. आवाजात आहे, आवाजात आहे भीमा दादा शर्यती धमकायतोय. इकडं पाठीमागं भीमा दादा गाणी म्हणतोय, त्याचा आवाज येतो का पा. तर चला आता आपल्याला पण आधार भेटलाय, तो खाली आहे याची पूर्ण खात्री झाली. आणि ह्या उतार भागानं असा आपण उतरत चालू आहे खाली. पा धरणाचं पाणी दिसतंय खाली. आपण आता इथूनही शेवट टोकाला आलोय खाली, पूर्ण धरणाच्या कडाला. तर आता आहे ना आपण भीमा आदाला हाक मारून पाहू, बरं कुठे पाहू. अ भीमा आदा कुठे? मी पार तुला सापडून सापडून कटाळून गेलो ना. पार लांब आहे का खाली? बरं बरं आलो खाली, निघत निघत थांब. गुरु अन्नावर काढीत काढीत <laughs> आलो खाली, निघत थांब आलो. तर इकडे एक गायकी दिसली आपली जनावरांक, ज्योतिबाई सकाळपासून सोडतात काय? हा किती शेळ्या ते आल्या?
हयात नव्वद.
आणि मग एवढ्या जंगलामध्ये बेव नाही वाटत?
नाही ना.
मग आता काय कायमची रानची माणसं आहेत ना.
हा ना, म्हणून तर.
आणि ते भीमा आता का पार लांब खाली गेला काय तळाला?
झाला फार खाली गेलाय.
पार लांब खाली गेला काय? चला मित्रांनो आता इथं आपल्याला शेळ्या दिसल्यात, काही गायख्या दिसल्या, ती अजूनही काही गायक्या असतील भरपूर इकडं, पण मग कोण झाडांमध्ये कोण कुठं राहतं काही समजत नाही. इकडं पण जाम दाट जंगल आहे आणि आपण आता पूर्ण ह्या धरणाच्या कडाला आलो आहे, धरणाच्या टोकाला आलो आहे पूर्ण.
मगाशी फोन केला, फोन आधी फोनच नाही उचलला लवकर. <laughs> तर इकडं पण ही झुरी आहे पूर्ण जंगलाच्या कडाला इकडं, आणि इकडं पण जंगली प्राण्यांचा भरपूर असा उपद्रव राहतोय. आणि त्या साईडनं पण भरपूर जंगल नदीच्या त्या साईडनं. तळा भरला का नाही अजून? अर्धाच आहे, अजून लई टाईम लागेल ना. तर मित्रांनो अकोले तालुक्यातील आमच्या प्रवरा नदीवर बांधेल निळवंडे धरण, त्याचा स्थिरावा इकडं हा वडा होता ओळ, पण तो पण पूर्ण भरला नाही अजून, त्याला पण टाईम लागेल. चला आता कायमचा मित्र भीमा आता आपल्याला भेटलाय. तर मित्रांनो रानामध्ये हे दोन गायके भेटले ते. आता आपण आलतो भेटायला भीमा आजाला, पण मग गायकांची अचानक रानामध्ये अशी गाठ होते, कोण कुठून निघत येत आहे, कोण कुठून निघत येत आहे, एकमेकाच्या एकमेकाच्या आधार ह्या राहावंच लागत आहे का नाही.
हा मग काल भेटला होता काल
इकडं वाघाचा व्यव आहे, इकडं काय कुठं
दर्याला.
दर्याला.
दर्याला वाघाचा तुम्ही पहिला मोठा होता का चांगला?
मग हा मग मोठा होता.
मग रागाड जाणार इड
मग दर्याला पुढची होता
त्या अर्ध्या नकाच्या जुरी नवरा.
दर्जा
पठाळे का टिपकाय का
काळे.
टिपकय काळे टिपकय
काळा टिपके मी बिबट्या बुवा नाही का?
हम्म.
ते मला वाटतंय मग त्या काय आपची गाय त्यांना धरली होती ना मग.
काय सांगता येणार नाही.
काय माहिती.
तर
लय जनावर आहेत भाऊ, तसं काय कसं आहे काय त्या
तर मित्रांनो एकट्या बाई माणसांना राहणं सुद्धा इकडं लय कठीण काम राहत आहे. असा वाघ काळपत आला धरला तर काहीच करता येणार नाही का.
नाही ना.
काहीच करता येणार नाही.
तर असं आहे मित्रांनो भरपूर. पण मग आता जनावरांच्या पोटा पाण्यासाठी यावंच लागत आहे नाही का, मग दुसरी काही राहणार नाही नाही का.
पर्यायच नाही ना भाऊ.
तर भरपूर निसर्गरम्य वातावरण मित्रांनो आज या दोन गायके भेटत. अजून कोण गायका आहे का इकडे?
आहे
कोण
राजू आहे ना.
राजू दाजी आहेत पण ते मोरल्या टोकाला येते.
त्या काय कोण कुठं तर कोण कुठं नाही का.
हा फिरून गेला माग होता जुरीत माग फिरला.
तर कायमचा आमचा मित्र भीमा आदा, बऱ्याच मित्रांची कमेंट राहते का भीमा आदाला व्हिडिओमध्ये घ्या, आणि भीमा आदाशिवाय व्हिडिओला मजा नाही, म्हणून आज पूर्ण एक किलोमीटर साधारणतः एक किलोमीटर मी चालत आलो इकडं नदीकडं. आता आपण धरण धरण पण दाखवलं आपल्याला. चला आता जनावर हळूहळू निघत चालत ती. तर मित्रांनो आता मी नेहमीच सांगतोय आपल्याला का रानामध्ये वाघ जरी असला तर मग भीमा आदाची गाय त्याला लगेच म्हणजे अशी लगेच कडका लागतोय, लगेच त्याला वास लागतोय, ती लगेच म्हणजे जनावर आहे त्या वास इंद्रिय त्याची ह्या एकदम म्हणजे अशी छान राहते ती.
जरा इकडे जरा.
तर आता हळूहळू जनावरावर निघत चालल्या ती. साधारण चार वाजलाच ना भीमा आता, चार वाजला तीस.
चार वाजल्या
काय मासं पिसं भेटतात का
भाऊ काढायला लय मोठा एवढं मासा उठतच असं म्हणलं काढायला वामटा फिमटा दिसत होती मगाशी दुपारी.
कडाला? गळाला ला लागते काय
मग लागतच ना गळाला लय लोक बसले.
गळाला राहतात
मग जाळी टाकील्या माशांवाले भरपूर.
मग
मग आपण काय जायचं माशांवर?
चल ना भाऊ एखाद दिवशी पण गुरा बांधल्याशिवाय हा ना आता
पण मग तुला सवड नाही ना. पण मग नाईटला जाऊ आपण, पण नाईटला का माहिती आहे का, जेव्हा पाणीवर येईल तेव्हाच.
हा मग तसं नाही ना, खाली एवढा लांब जायचा म्हणजे परवडत नाही ना
एवढ्या अडचणा म्हणजे नाईटला भ्या वाटत आहे नाही काही रिस.
पण वाघांचा लय बेव सुटला.
वाघ असतील, एक दोन वाघ असतील.
दोन चार जनावरात वाघ जळ द्या ना भाऊ.
रर
हम्म, हम्म, हम्म. त्या दिवशी ती एक गाय धरली होती आहे का नाही?
हा
तर आता भीम भीमा आता भेटलाय त्याला पार का त्या बाथरूमचं काम झालं का पूर्ण?
टाकी झाली बाबा, दोन हजार इटा लागल्या.
तर भीमा नवीन म्हणजे ते संडास बाथरूमचं काम केलं आहे. आता जरी आपला अडाणी माणूस आहे तरी त्याच्याजवळ घर सगळं आहे संडास बाथरूम. किती पैसे लागले त्याला?
चाळीस हजार हो गेला, अजून तर लय मटेरियल लागेल.
म्हणजे साठ सत्तर हजार जाणारच आहे.
हा साठ सत्तर हजार लागले भाऊ.
रेनकोट नवीन घ्यायचा त्या सीटर खायला आणलाय
आहे ना रेनकोट
मी घेतलाय भाऊ.
आहे, पण पाणी आता उघड आहे का नाही जरा?
हां हां हां.
पाणी नाही ना त्या घातला का बोगर गरम होता झाडांमध्ये.
मग भाकर बिकर आणता का नाही आता? हे
मग भाकर खाल्ली ना मग असं हाय थोडीशी उरले,
ज्योतिबाई तू आणते का नाही भाकर?
मी नाही आणत भाऊ,
तिला नाही सवय
आता काय नाही सवय काय आता.
मला नाही सवय भाकर खायची फार.
तर चला आता.
त्याच आणत.
हां हां हां. तर चला आता आपण चालू फिरत. आणि आज सूर्यदर्शनचा तर आता इथून पुढे विषयच नाही, उ उन्हाचा विषयच नाही नाही का?
नाही.
हम्म, नाही,
आता चार महिना आता पावसाळा सुरू झाला भाऊ.
चार महिने पावसाळा सुरू झाला.
चार महिने पावसाळा सुरू झाला.
तर पहा मित्रांनो भरपूर ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस येतोय जातोय, सर्वसाधारण काही अडचण नाही. आता पाऊस पाहिजेच नाही का?
हा मग लय पाऊस झाला, महिनाभर आधीच पडला नर भाऊ.
पण मग एवढा नव्हता लागत ना लगेच. आता हे इकडे काय तिकडून विषय ना.
त्यांना जरा
तर चला आता निघत निघत जनावर आपली वर चालत ती. भीमा आदाय भेटलाय आपली ती. एखादा गाणं म्हणून दाखव ना, येत का नाही?
ते पोरी म्हण का गाणं
<laughs> म्हण एखादा गाणं.
मला नाही ना येत.
त्या दिवशी म्हणतो होता म्हणते हा पुरासा होता ना, पण गाय केली गाणी येतात. बासरी बिसरी जाऊन दे सांगा.
आपण ह्या झाडांमधून बासरीच्या नादात कुठं बाबा देणंच ठेवायला लागत आहे सारखं रे.
<laughs> मोबाईलवाल्याचा आणि बासरीवाल्याचा काम नाही हा.
रर, चला.
नाही नाही च्या
नाही बासरीवाल्याचा काय नाही, बासरीवाला ध्यान ठेवतोय पण मोबाईलवाला सारखी मोबाईलमध्येच नजर ना.
त्या दिवशी त्या पोराला शेळी चारली नाही वर.
<laughs> हा मग ते आता त्या पोरांचं चालूच आहे बुवा आता काय आता.
त्या मोबाईल मध्ये काय खेळत होता पबजी का काय म्हणजे त्या काय बोलले आपल्याला नाही माहित. धरली तशीच नेली वळून, त्याला माहितही नाही झाला. धरणी पुरा निघाली तेव्हा शेळी गवशी.
हा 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 होती मला सोड आज म्हणून आलो तुला भेटायला.
बरं बरं ये जायचा भाऊ, या असा घर केला.
मलाही काम राहत आहे पण मग आता काय करतो आता. चला आता जोडीदार आहे काय भेटाय काय भाकर काय काय घालायची शेळीला?
मग आता आली ना ती लांबून.
तर आता भीमा शेळींची सराव लय भारी राहते, त्यांना कुठून नाही बोललं तरी शेळी येते ती. आणि शेळीली भाकरी
शेळ्याला कुठं भाकरी घालतोय?
अगं धर.
हे बाया.
सारख्या त्याच्या पिशवीमध्ये राहते ती. आणि ह्या भीमादादाच्या गायचा वासरू कालोडे एकदम भारी आहे पा. पहिली कालोड आपण विकली होती आणि आता ही दुसरी झाली. कालोड जमच्या पळे म्हणतो
अरे अरे भाऊ गायच्या वर निघाली या वासरू.
जम खय जाऊ नका कुत्रे खय
आताच धावत आहे काय बाई? कुत्री असा पळत आहे. एक दिवस एक कुत्र्याच्या बोकांडी उडाला.
सरावला ना तिला इकडं भाकर खायला,
लागल लागल लागल.
भाकर खायला जवळ नाही नेत अजून.
अजून त्या बारीकच आहे ना, त्याला एवढा कळत नाही.
हा त्या उपडत असेल.
हा बियात आहे घर माळचे.
या मस्त मस्त चाटी ते गायला त्या बा.
चल चल ग ये. मग लय गरम आहे.
पण पण जनावरांशिवाय शोभा नाही आहे की नाही?
नाही नाही जनावर नसले काय उपयोग रे.
आ, पहिला लय सर राजा ऐकून त्यां साईड आपण पार पडून गेला आता.
तर धरणा ना पारणा दगडू उघड्या करून टाकल्या, दसळून दसळून दिसाळा मारला का जाता.
हम्म, हम्म, हम्म. पहिला आपण पार पाण्याला इकडे येतो काय आहे का नाही?
पहिला पाणी नदी सोडून पाणी नाही.
नदी सोडून पाणी नाही, सकाळची उठला का त्याच काम.
आता कसा साधना झाल्या, नळ झालं, आता बाय हांडाच डोक्यावर घेत नाही.
हा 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 जवळजवळ एक दीड किलोमीटर आपल्याला या घाटाना खाली यायला लागायचा.
हा अरे किती हांडा फुटून गेलं बाबू तर त्या काळात पडली बाई का हांड्याचा दगडीच ना, नुसत्या दगडीच.
आता घाटही बराचसा बुजालाय ना. <laughs> पण <laughs> दगडी दगडी सगळ्या
काय करायचं तेव्हा लय परत
नाही का काही काही म्हणायची बा कुठे पोच देऊ आपण इकडे देऊ नाही कारण पाणी पण.
नाही नाही या किती शरीर आपली परकाना पोरी द्यायच्या नाही त्या गण माजरी लोकात, पण पाण्याचं लय हाल त्यांचं.
<laughs> नाही पण आता नाही ना, आता ते दिवस संपलं नाही का, आहे का नाही?
आता नाही, आता नाही, आता नाही काय नाही.
आता ते दिवस संपलं.
अशी जुना लोक म्हणायची भाऊ
आता तूच पाय बरं, आता संडास बाथरूम तुझ्या घरात आहे, पहिला होता का तुला या गोष्टीचा काही?
काहीच नाही, काहीच नाही. कौलाचा गरबाऊ तेव्हा काय रे.
पण काय एक सरने मला कमेंट केली की भीमा एवढा अशिक्षित माणूस, एवढा गरीब माणूस, मग पोरा एवढी कशी काय शिकवल्या त्यांना?
हा अरे गेलो भाऊ गरिबी मध्ये असं पण फिरता गडी होतो मी, मला जरा अनुभव होता, मग पोरा शिकवली मी.
हा बुवा आपलं दिवस चालत पोरांचं नको जावं नाही का?
नको जायला. हा
हा बरोबर आहे.
बायको निकाल अडाणी, नवरा निकाल अडाणी, अंगठ्या बहादर.
पण मग गेला ना दिवस निघून, मजात नाही का सगळ्या गोष्टी.
हा अरे नाशिकला गेला ती बेशा आगीला पोर होती, चुकलं भाऊ एक दिवस काय सांगतो, रिक्षावाल्याला मंदिर दिला सोडून, नेमका तिला नाही.
<laughs> हा हा बरोबर आहे.
मग भाऊ एक पोलिसाला विचारला, तू तो म्हणे काय रे तुला या पाट्या दिसती नाही काय?
हा
म्हणला साहेब मला जर पाट्या ओळखू येत असत तुमच्याकडे काय आलं असतो.
हा बरोबर आहे.
असे तर भाऊ काय सांगतो ना आता मग.
तिसरा तिसरा डोळा म्हणतात त्याला नाही का शिक्षण.
हा मुंबईला जातो आता, कुठे जातोय आता नाही काय अडचण.
हा पण मग झाला माहीत आता ना सगळा.
हा तवर नाही ना भाऊ, काय कळायचं नाही काय नाही, काय तर रे गेला दिवस निघून जाऊन दे.
हम्म हम्म हम्म. गेला आता अमर येत आहे बाबा वाचता आता अमर काय वाटत नाही त्याचा.
नाही नाही आणि निकाल आता बारीक म्हणजे गोंगडी पांघरता येत नाही तशी गुरा वळल्यात भाऊ. तर काय सांगतो तुला, पक्या म्हशीन पक्या गाईन पक्या शेळ्यान.
हा हा बरोबर आहे. चा आणि
आणि ते आता पोरा म्हणतात ह्या वपून टाका काय ठीक आहे, पण गुरु नसल्यावर जमणार नाही, करमत नाही.
हा बरोबर आहे. अजून शक्ती आहे ना आपल्याकडे, अंगात ताकद आहे ना आपल्याकडे अजून, तोपर्यंत स्वकष्टानं जगायचा.
हा ताकद आहे वळायला. गाडीचा काम नाही, आवळ्या जाऊ नको, तू शेतात पाय देऊ नको, फक्त गुरांक कोणाला लावायचा नाही.
हा हा असं हे बरोबर आहे.
हा चालेल बुवा म्हणलं मग आता काय जातील दिवस निघून
चला आता. हा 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 गेलं तरच निघून निम गेलं तर निम राहिलं ते आता.
निमरायला आता काय
तरी किती वय झालं असेल आपलं
पंचावन्न म्हणतात भाऊ.
म्हणतात आता त्या दाखलाय कोणाला वाचतात एवढा, एकही दिवस हात नाही गेला.
हा आता एवढं काय ते छ्या तेव्हा काय शाळा आहे रे, शाळा नाही काही नाही लाडका.
<laughs> बरे आपले आता ही शाळा मस्त वाटते पण आहे का नाही?
हा एकदम पद्धतशीर, डोक्याला ताण नाही, त्या लईच नाही.
डोक्याला ताण नाही, कोणची कटकट नाही, काय नाही.
जावं जवळ जवळ निघत नाही. किती वाजलं ती
चे- किती वाजले काय पोरी? थांबतार का दम दम मोबाईल पाहतो मी.
चार वाजले
मग म्हणजे खात काय टाईम खात आहे ना,
हा, अरे सगळा कळत आहे.
चार वाजले असतील.
म्हणजे आता शिकलाय बुवा आकडे मोड
अं, त्या मिसमिशा घड्याळ वापरला मी, काट्याचा नाही कळत गाडीचा.
असा काट्यानं नाही कळत ना.
चार वाजल्यात, तीन मिनिटं बाकी आहे.
चार वाजले ना.
मग हळू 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 मग किती वाजता जाणार नाही तर घरी?
पाच वाजता पाच वाजता जर याच्यात थांबवायचीच नाही राहणार म्हणजे.
पाच वाजता ना. मग काय लगेच निघत आहे का नाही जनावर?
हा आता त्याचा टाइमच झाला, चार वाजल्या म्हणजे टाइम झालाच त्याचा.
नाही बेकार काम राहतं. हां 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 निघायचं वर हळूहळू.
हा आता वज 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 वर निघत चालायला लागल.
शेळ्या ओपल्या नाही त्या दिवशी गेला का आणला शेळ्या ओपल्या नाही?
पाच बोकड्या गेल्या फक्त.
नाही त्या दिवशी आलते त्या दिवशी म्हणा भीमा आधा करते त्या म्हणा पाठी आहात म्हणला
अरे त्याला कमी मागत होती, ती चार हजारला ती साडेचार हजारला.
कित
म्हणला भाऊ मी पाच सात सात हजाराच्या कमी एकही देणार नाही, आणि दिवाळीला दहा हजाराच्या मोरच पाठ देईन.
असं नाही का? मग तेव्हा एखाद दिवस लागणार नाही बसल्यात ना तवर.
हा तवर मग तवा दिवाळीला लागतीलच ना.
हम्म, हम्म, हम्म. हाय बुवा आता तरी वार्षिक उत्पन्न बुवा आता कि केवढ्याला दिले त्या?
अच्छा, पन्नास हजारला पाचच दिलं आता ती फक्त पाच बोक.
पन्नास हजार रुपये. आणि पाच आणि ह्या किती पाठी आहेत बाबा अजून या?
हा चार पाटी आहेत, एक बोकडे आहे, पण त्या लहान आहे ना जरा.
म्हणजे जवळजवळ बुवा असं तर का लाखाची कमाई आहेच तू आली शेळ्यांची वर्षाला.
हा मग
नाही लाखाची पण सहा सत्तर ऐंशी हजार तरी फिक्स ना.
बकरे जास्त असले मग लाखाच्या वर जातोय, पण औंधा बकरे सहाच होत ना.
हम्म, हम्म, हम्म. आणि ज्योतिबाई तुझ्या किती शेळ्या ती?
आल्या हा ती आठा ती.
आठ आहेत काय?
हा
आणि मग औंधा किती बकरी उपलं?
अं, एकही नाही अजून, एकच बकरे दोन पाट्या.
हां मग भीमा आजा नाही तुला आवरणार बरं का. <laughs> भीमा आजा शेळ्याचा
हा भीमा दादाची जरा मोठी गोटे.
नाही शेळ्याच मोठ्याला तिच्या ना सगळ्या.
हा ना.
आता हे शेळी हे शेळी एकही शेळी नाही अशी दुसऱ्या कोणा का शेळ्या राजा सांग बरं.
नाही ना, आमच्याकडे नाही म्हणून तर.
हं? अगं ही जातही वेगळी आहे बाई, काय सांगते आता
हा ना.
हा त्या पिळकाट शिंगायची ती.
तुला काय सांगा मग या वर्कर कशी काय या
<laughs> तर मित्रांनो भीमा आजार एकदम जातो आणि पाठ्यात कोणाला लागल्यात तर न्यायला या, मला फोन करा.
हं?
जातो आणि पाठ्यात एकदम. तरी पाठीची किंमत काय सांगेल तुला?
मी गणिताचा सांगतोय पण मग पाळणार असला तर मी जरा कमी करील बुवा. सात सात हजार सांगत होतो, सहा सहा हजारला देऊ नाही टाकील.
पाहणार ना?
पाळणार पाहिजे बरं का, पण खाटी काजलं मग नाही भाऊ.
हा नाही त्या तुझ्या म्हण ना बा आता तुझ्या माल आहे कोणाला द्यायचे त्या?
नाही भाऊ आता तू पाय ही हिची पाट आहे आणि ह्या खोपडीची ही आहे.
हां हम्म,
ही बाई ही आणि ती त्या वाघरीची आहे आणि एक हिची आहे.
हां हां
आता पाठीत जातो आणत ना भाऊ.
बरोबर.
मी मागितलं तो मी वाघरी पाट पण नाही देत ना.
कालोट कालोट
पाच
तो मागितले केवढ्याला?
तो मागितलं ना तीन हजाराला,
यार
तीन हजारला
पण नाही ना देत तो, म्हणताय चारच हजार लावून धरलं.
तीन हजारला कसा कसा जमल तूच सांग.
चार.
हा
चार आणि पाच भाऊ त्यात
कायमची कायमची गाय घ्या तुम्ही कमीत कमी घ्या सांभाळून एकमेकाला नाही का?
हा ना, मग मी तेच म्हणते ना बुवा, पण आता आई पण घेतच नाही जसा.
नाही तसा नाही काही, पण मग आता वस्तू येणार आता ती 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 पाठ जर ग ह्या आली बरं काय जर भागलं जर ग चल इकडे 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 चल ग.
हां हम्म, हम्म,
आता ही कमी पाठ आहे काय रे भाऊ?
थांबा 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 थांबा.
नाही मग बाबा आता ही पाठ म्हणजे तीन हजारला माहिती ही पाठ.
हा?
मी तीन हजाराला मागितले, बरोबर मागितले, पण नाही ना जमून देत गाय का.
बाबा आता तुमच्या तुमच्या
अगं त्या गावठी नाही बाय, आता तुला काय सांगू.
<laughs>
अहो मलाही माहितीये गावठी नाही.
आता ही तांबडी गेला साली पाठवते का नाही ही
हम्म.
हम्म. आता ती पाठवाती का, ती म्हातारी झाली.
गेला ही.
मग
अगं ह्या ते तिसार तिसार ती येत आणि ह्या पहिला रुपाटी आहेत बावले. त्या का काही दुसऱ्या शेळ्या आहेत का? अडी अडी बत बतकावले.
बरं जाऊ दे बाबा, भांडण नका करू घे तू द्यायची तर दे, नाही तर घरी बसून यावर का रानात भांडण नका करू.
नाही नाही तसं नाही भाऊ,
हां हां
भांडण नाही,
मग ती म्हाताऱ्या शेळ्या आहेत या.
नाही मत नाही ह्या नवट्या शेळ्या ते म्हाताऱ्या शेळ्या आता ह्या आल्याच वयस म्हणा होत थोड्या वयस का,
भांडण नाही करायचं आपण.
अरे त्या तीन तीन तासा झाला भाऊ.
पण ती घरी आहे ना या कालोड मारताय
हा अरे लय गदाळ.
ते वापायला लागलं ना पुढं.
हा देव ना आता सांभाळा यार भाऊ.
नाही नाही सध्या नको, आता पेत आहे ना अजून.
पण गायच्या डबल निघाल बरं काही वस्तू.
त्या मारायला लागलो लय आवड करेल ना त्या. <laughs> हां
नाही नाही माणसाला नाही रे. आता गाई कुठं मारकी आहे, पण कुत्रा बित्रा काही जर दिसला ना अरे असा पळत आहे डायरेक्ट चाल करू लागला.
हां हम्म, हम्म,
त्या गायवानीच निघाल ही वस्तू.
हम्म, हम्म.
पण खास पाळा बैलाच आहे भाऊ, त्या काही तुपा बिपाचा नाही.
नाही तू पाहिजे.
मला शेळ्या कुशाला बसून घेतलाय तुला बाजूला.
तर.
तर चला मित्रांनो, बऱ्याच मित्रांची अपेक्षा होती का भीमा आजाला व्हिडिओमध्ये घ्या आणि मला आज सवड होती थोडीशी. चला म्हटलं आता संध्याकाळचा टाईम होता, तीन वाजता मी आलो होतो भीमा आजाला भेटायला. जवळजवळ आता चार साडेचार वाजलं ती आमचा जवळजवळ घरी जायचा टाईम झाला आहे. तर भीमा आजा म्हणला का सगळेच आमच्या मित्रमंडळी भीमा आजाला एक एकदम मानितात. तर चला आज भेट झाली, त्याच्याबरोबर दुसरी पण गायकी होती इकडं, म्हणजे गायख्या रानात ह्या भेटतच राहते ती. वर आपली एक आवतकरी पण भेटला. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नाही नसेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.